HANUMAN JAYANTI वर्षातून दोनदा का येते, यामागचे रहस्य काय आहे आणि हनुमानजींचा जन्म दोन वेळा कसं काय झालेला आहे, त्यांना अमरत्व कसे प्राप्त झाले, याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही हनुमंताच्या हनुमंताचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. हा प्रत्येकीकडेच प्रत्येक गावामध्ये साजरा केला जातो चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला. यंदा तेवीस एप्रिल रोजी हा सण साजरा केला जाईल. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी आहे, तर दुसऱ्या दिवशी चोवीस वाजू चोवीस एप्रिलला चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाच पहाटे पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. म्हणून उगवत्या स्थितीनुसार तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला मंगळवारी आपण हनुमान जयंती साजरी करणार आहे. आणि यावर्षी मंगळवारी हनुमान जयंती आल्यामुळे त्याला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दरवर्षी हनुमान जयंती दोनदा साजरी केली जाते. प्रथम चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला आणि नंतर कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला. हनुमान जयंती चैत्र महिन्यात हनुमान जयंती आणि कार्तिक महिन्यात विजय अभिनंदन म्हणून साजरं केलं जातं. केरळ आणि तामिळनाडूमध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्याला आणि ओरिसा वैश ओरिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. प्रत्येक भागामध्ये त्याचं वेगवेगळं महत्त्व आहे, ते आपण जाणून घ्यायचं आहे. तर कोणत्या जयंतीला आपण महत्त्व द्यायचं? तर जयंती म्हणजे म्हणजे जयंती म्हणजे ज्या दिवशी त्यांचा जन्म झाला. हनुमान जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. पहिला सण पहिला सण हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र चैत्र शुक्ल पौर्णिमेला म्हणजे ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार मार्च किंवा एप्रिल दरम्यान, आणि दुसरा कार्तिक कृष्ण चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशी म्हणजेच दिवाळीच्या नरक चतुर्दशी दिवशी सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान असतो. याशिवाय तामिळनाडू आणि केरळमध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला आणि ओरिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. शेवटी प्रश्न हाच की यावेळी नेमकी कोणती तिथी बरोबर आहे, तर आपण कोणती तिथी व्यवस्थित आहे हे आपण जाणून घ्यायचं आहे. तर मेष राशीत आणि चित चित्रा नक्षत्रात चैत्र पौर्णिमेला सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी वाजता एका गुहेमध्ये हनुमानजीचा जन्म झाला. याचा अर्थ त्यांचा जन्म चैत्र महिन्यात झाला. मग चतुर्दशी का साजरी करायची? वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणानुसार हनु हनुमानजीचा जन्म मंगळवारी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला स्वाती नक्षत्रात मेष राशीत झाला. एक तारीख विजय अभिनंदन महोत्सव म्हणून तर दुसरी तारीख वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. पहिल्या तिथीनुसार या दिवशी हनुमानजी सूर्याला फळ समजून ते खाण्यासाठी धावले. त्याच दिवशी राहू देखील सूर्याला आपला आहार बनवायला आला, पण हनुमानजींना पाहून सूर्याने त्यांना दुसरा राहू मानला. हा दिवस चैत्र महिन्यातील पौर्णिमा होती. दुसऱ्या मान्यतेनुसार माता सीतेने हनुमानजीची भक्ती आणि समर्पण पाहून त्यांना अमरत्वाचे वरदान दिले. या हा दिवस नरक चतुर्दशीचा दिवस होता. मात्र वाल्मिकीजींनी ते लिहिलेले आहे ते योग्य मानले जाऊ शकते. हनुमानजींचा जन्म श्रीरामाच्या जन्मापूर्वी झाला होता. भगवान श्रीराम यांचा जन्म इसवी सन पूर्व एकावन्नशे चौदा मध्ये अयोध्येत झाला. माता सीतेने वरदान दिले असे मानले जाते की माता सीतेने कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हनुमानजींना अमृतत्वाचे वरदान दिले होते. त्यामुळे या दिवशी या दिवशी ही हनुमान जयंती साजरी केली जाते. याशिवाय वाल्मिकी रामायणात हनुमानजीचा जन्मतारीख कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. याशिवाय वाल्मिकी रामायणात हनुमानजीची जन्मतारीख कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी म्हणून सांगितलेली आहे. अशा प्रकारे हनुमानजींच्या वेगवेगळ्या जन्मतिथ्या असल्यामुळे आपण कोणती जन्मतिथी साजरी करायची? हनुमानजी हनुमानजींनी सूर्याचा गोळा बघून त्याच्याकडे झेप घेतली आणि त्यांना खाण्यासाठी गेले. त्यावेळेस हनुमानजींना सूर्यदेवतांनी त्यांचं वज्र फेकून मारलं, ते हनुवटीवर लागलं. तेव्हापासून त्यांना हनुमान असे नाव पडले. त्यांना योग्य त्यांचं नाव आहे ते अंजनी सूत मारुतीराया असंही म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या नावाने हनुमानजींचा जन्मोत्सव वेगवेगळ्या भागामध्ये साजरा केला जातो. पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण चैत्र शुक्ल पौर्णिमा आपण हनुमानजींची जयंती उत्सव साजरा करून, जन्मोत्सव साजरा करून हनुमानजींना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री हनुमंताय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.